लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सवाचा प्रारंभ करताना लोकजागृतीचा उद्देश ठेवला होता. समाजातील प्रत्येक घटकाला स्वातंत्र्य चळवळीमध्ये सामावून घेण्यासाठी गणेशोत्सव महत्त्वाचं माध्यम ठरलं होतं. हाच धागा पकडून बुलढाणा जिल्हा पत्रकार संघानं वृत्तेश्वर गणेशोत्सवाच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवण्याचं निश्चित केलंय. या अनुषंगानं गुरुवारी शहरातील सफाई कामगार आणि विधवा एकल महिलांच्या हस्ते गणपतीची आरती करण्यात आली. जिल्हा पत्रकार भवन परिसरात पत्रकारांनी मिळून वृत्तेश्वर गणेशाची स्थापना केली आहे. दर दिवशी विविध सामाजिक घटकांकडून आरतीचा उपक्रम मंडळाकडून राबवण्यात येतोय. शहराला स्वच्छ ठेवण्यासाठी दररोज नगर परिषदेचे सफाई कामगार सकाळपासूनच परिश्रम करतात. हातात झाडू, खराटा घेऊन रस्ते झाडतात, फावड्यानं नाल्या स्वच्छ करतात, डोक्यावर टोपलं घेऊन घाण साफ करतात. नागरिकांचं आरोग्य जपणाऱ्या या घटकाप्रती सामाजिक कृतज्ञता म्हणून बुलढाणा जिल्हा पत्रकार संघानं सफाई कामगारांना आरतीचा मान दिला. सफाई व्यवस्थापक पंकज काळे तसंच अनेक महिला पुरुष सफाई कर्मचाऱ्यांनी वृत्तेश्वराची आरती केली. या प्रसंगी साधनाश्री कन्स्ट्रक्शनचे गणेश जाधव सपत्नीक उपस्थित होते. याच दिवशी संध्याकाळी विधवा एकल महिलांना आमंत्रित करण्यात आलं. मानस फाउंडेशनचे प्रमुख डी एस लहाने यांच्या समवेत समाजसेविका श्रीमती शाहिनाताई पठाण, प्रज्ञाताई लांजेवार तसंच अनेक विधवा एकल महिलांनी आरतीला उपस्थिती दर्शवली. धार्मिक कार्यक्रमांमध्ये विधवा महिला बेदखल असतात, परंतु त्यांच्यावर ओढवलेल्या परिस्थितीसाठी दोषी नसतानाही त्यांच्या वाट्याला मात्र अवहेलना आलेली असते, परंतु त्यांनाही संवेदना असतात. याच जाणीवेतून विधवा एकल महिलांना मंडळाच्या वतीनं आरतीसाठी सन्मानित करून सामाजिक सद्भाव जोपासण्यात आला. यावेळी राष्ट्रमाता मा जिजाऊ अर्बनच्या अनुजाताई सावळे उपस्थित होत्या. अनिष्ट रूढींना संपवण्याच्या दिशेनं सुरू असलेल्या या चळवळीला वृत्तेश्वराचा आशीर्वाद मिळालाय, या शब्दात श्री लहाने यांनी भावोद्गार काढले.
आपल्या सगळ्यांचं वृत्तेश्वर गणपतीच्या या आरतीला आम्हाला बोलवलं त्याबद्दल आपले आभार मानतो. आणि खरं म्हणजे दादा, पत्रकार समाजाला दिशा देणार आहे आणि या चळवळीला मी खरंच सगळ्या पत्रकारांचं मनापासून धन्यवाद देतो की या चळवळीला तुम्ही जितके हातभार लावलाय आणि जितकं प्रोत्साहन मला दिलं तितकं निश्चितपणे कोणा नाही दिलं आहे आणि त्यामुळंच तुमच्या प्रोत्साहनानंच ही चळवळ निश्चितपणे या जिल्ह्यामध्ये खूप मोठी होत आहे, फैलावत आहे.
आणि आज जो तुम्ही या ठिकाणी आमच्या एकल महिलांना, विधवा महिलांना हा आरतीचा सन्मान दिला आहे, आमचं आव्हानच होतं की अनेक गणेश मंडळांनी हे करावं. आणि मला असं वाटतं पत्रकारांनी आता सुरुवात केली, वृत्तेश्वर गणपतीनं सुरुवात केली, तर निश्चितपणे या याचं लोन संपूर्ण जिल्ह्यामध्ये पसरेल आणि जिल्ह्यामध्ये अनेक महिलांना त्यांचा सन्मान निश्चितपणे मिळेल. खरं म्हणजे ह्या तर चळवळीतल्या महिला आहेत, यांना हे नेहमी आता ह्या पुढे असतात, चळवळीतल्या आहेत, पण खऱ्या अर्थानं खेड्यापाड्यामध्ये अशा काही महिला आहेत की ज्यांना मनातून इच्छा असते. मागच्या वर्षी आम्ही कोलवडला गेलो, ह्या ताई सोबत होत्या, तर कोलवडला जेव्हा त्या महिलांकडनं आरती करून घेतली, अक्षरशः त्यांच्या डोळ्यातून धारा वाहत होत्या, त्यांना रडत होत्या त्या की आम्हाला आजपर्यंत कोणीही हा सन्मान दिला नाही, मान दिला नाही. आणि एक साधा प्रश्न आम्ही त्यांना विचारला की खरंच तुमच्या मनात नव्हतं का आरती करायचं? तर त्या म्हणाल्या आम्हाला खूप वाटत होतं आमच्या हाताने आरती व्हावी, पण आम्हाला कधीच कोणी दिलं नाही, आम्हाला त्याची भीती वाटत होती बोलायची पण. आणि हे एक चांगलं पाऊल आपण केलं. मी तुमचे खूप खूप आभार व्यक्त करतो.
या सामाजिक उपक्रमाला यशस्वी बनवण्यासाठी वृत्तेश्वर मंडळाचे अध्यक्ष तथा पत्रकार रणजितसिंग राजपूत तसंच पत्रकार सर्वश्री चंद्रकांत बर्दे, राजेश डिडोळकर, नितीन शिरसाट, युवराज वाघ, रवींद्र गणेशे, जितेंद्र कायस्थ, गणेश निकम, शिवाजी मामनकर, कृष्णा सपकाळ, विजय देशमुख, ब्रह्मानंद जाधव, सुनील तिजारे, विनोद सावळे, प्रशांत खंडारे, राम हिंगे, दीपक मोरे, अजय काकडे, अभिषेक वरपे, डॉक्टर भागवत वसे, तुषार यंगड, निनाजी भगत, सुनील मोरे, अजय राजगुरे, अक्षय थिगळे आदींनी परिश्रम घेतला. City plus channel, Buldhana.